Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुम्ही जे काही ठरवलं असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया.
पहिले एक पी, पहिले एक पी, पहिले एक पी, पी एक.
अरे बायकोला सोडून चालला, बायकोला घेऊन जा ना तुझ्या.
पहिले पी एक. मला मला मला
हिला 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 पी दे.
पप्पी दे संजूला.
मला एक दे. मस्ती नको करू हा, लय मस्ती करते. ए, त्याला मारू नको.
हम्म.
पैसे पाडतील.
आगाऊपणा करू नको बाळा.
बाय.
आगाऊपणा तर काही सांगायचं नाही. चला.
तर चला फायनली निघण्याची वेळ आलेली आहे. आता आईला थोडंफार बरं वाटते, अजून इतकं नाहीच, कधीतरी उठतीये, पण तरीसुद्धा आता मला जाणं गरजेचं आहे. का चालले, कशासाठी चालले ते पुढच्या येणाऱ्या व्लॉग्समध्ये तुम्हाला कळणारच आहे. आणि आता मी जाणार आहे डायरेक्टली बारामतीला. बारामतीमध्ये काही माझं काम आहे ते आवरायचं, नंतर आणखीन माझं ट्रॅव्हलिंग असणार आहे, तर ते पुढे पाहायला भेटेलच तुम्हाला. तर आत्ता सध्या तर मी निघालेली आहे बारामतीला. तर बापू आले होते मला फाट्यावरती, म्हणजे खोपोली स्टँडवरती गाडीला बसवण्यासाठी स्वारगेट बसमध्ये त्यांनी बसवून दिलं. मीच त्यांना म्हटलं, ते येणार होते स्वारगेटपर्यंत, मीच म्हटलं नको, कारण उगाच त्यांचं ये जा होणार, त्यामध्येच दिवस जाणार, त्यामुळे मीच नको म्हटलं. मग आता मी मुलांना घेऊन निघालेले आहे स्वारगेटपर्यंत. स्वारगेटमध्ये हे येणार आहेत बारामतीतून, तिथे आम्हाला नेण्यासाठी, मग तिथून आम्ही त्यांच्यासोबत बारामतीला जाणार आहोत. तर चला.
हम्म.
तर चला शेवटी आम्ही उतरलेलो आहोत स्वारगेट स्टँडवरती. हे आमच्या आधीच स्वारगेटमध्ये उतरले होते. मग त्यांनी जशी आमची गाडी एंटर झाली स्टँडमध्ये, त्यांनी मुलांना वगैरे घेतलं आणि आता आम्ही स्टँडमध्ये इथे बसलेलो आहोत गाडीसाठी, बारामतीला जाणार आहे. तर थोडंसं फ्रेश झाले मुलं आणि त्यानंतर मग बसलो. तर इथे जिकडे बारामतीला जाण्यासाठी ज्या नॉर्मल बसेस लागतात तिथे थांबलो होतो. ते सुद्धा तिथे बघा पुढे बघतायत बस आले की नाही. तर नेहमी विनावाहक विना थांबाने जातो. तर आज ह्यांना काय मूड आलेला की ह्या बसने जाऊया असं चाललं होतं, पण एकही गाडी काही बारामतीला जाणारी इथे लागली नव्हती. गर्दी तर प्रचंड होती आणि समोर ज्या बस लागल्या होत्या त्या सगळ्या अक्कलकोटच्या होत्या. तर आता काय माहिती स्वामींच्या मनात काय आहे, कधी अक्कलकोटला बोलवत आहेत काय माहिती. बरेचदा प्लॅनिंग केलेलं आहे जाण्याचं, पण अजूनही काही झालेलं नाही. तर एकदा नक्की जाऊ. तर चला आता निघतो बारामतीला.
तर बघा फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. ॲक्च्युली घरी येऊन म्हणजे आम्ही बारामतीत आलो आहे, त्याला आम्हाला आता दोन दिवस होऊन गेलेत. आल्यानंतर ज्या दिवशी आलो तेव्हा तर काही मला शूट नाही करता आलं, कारण खूप दमलो होतो प्रवासाने. कारण आता उन्हाळ्यात प्रवास म्हटलं की नको वाटतं आणि त्यात आणि मुलांना पण खूप त्रास होतो प्रवासामध्ये.
पण आता काय पर्याय नाही, काही जर आपले प्रॉब्लेम्स असतील तर करा करावाच लागतो प्रवास हा. अ, तर ॲक्च्युली दोन तीन दिवस झाले मी आले. आल्यापासून माझं क्लिनिंग, डस्टिंग हे सगळं सुरू होतं. कारण अ, तुम्हाला पण माहिती आहे की अ, थोडे दिवस जरी म्हणजे आपण घरात नसलो की घराची काय हालत होते. तसं वरवरचं काही झाडू वगैरे मारणं, पसारा आवरणं हे थोडंफार ते करायचे. पण जसं आपण करतो तसं ऑब्व्हियसली जेंट्सना जमत नाही. आणि बराचसा तसं म्हणजे म्हणजे भांड्यांवरती वगैरे धूळ साठलेली, तर अ, ते सगळं क्लिनिंग माझं आजपर्यंत झालं. तर आता माझी अजून बॅग पण तिथेच पडून आहे, बॅगेतले कपडे वगैरे. तर आता मी ते काढणार नाही, कारण आता मे बी एक किंवा दोनच vlog येतील तुम्हाला इथले बारामतीतले. त्यानंतर परत आणखीन मी पुन्हा ट्रॅव्हल vlog येईल, पुन्हा मी गावी जाणार आहे. कशासाठी जाणार आहे, काय जाणार आहे ते मी पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगेल, तेव्हा पाहायला भेटेलच तुम्हाला. तर अ, त्यामुळे एक किंवा दोन vlog आता इथले येतील बारामतीतले, त्यानंतर परत मग गावाकडे जाताना किंवा गावाकडचे vlog येतील. आणि एक थोडे दिवस मी तिथे थांबणार आहे, अ, जास्त नाही, यात्रेपर्यंत थांबणार आहे. यात्रेनंतर मी पुन्हा येणार आहे. पण आता असं सगळं चालू आहे, त्यामुळे अ, जास्त शूट नाही आहे. तर अ, आता झालं आहे बारामतीत आल्यापासून आता माझं क्लिनिंग, डस्टिंग वगैरे झाले. आणि आता मला बऱ्याचशा गोष्टी गावाला जाण्याआधी करायच्या आहेत तर येत्या दोन दिवसात, तर अ, ते तुम्हाला पुढच्या व्लॉग्समध्ये पाहायला भेटेल. बाकीचं जे काम होतं माझं राहिलेलं ते सगळं झालं आहे. आता जे आता मी करण्यासाठी आलेले आहे ते सगळं करायचं आहे मला, तर ते नेक्स्ट व्लॉग्समध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर ॲक्च्युली खोपोलीमध्ये खूपच उन्हाळा म्हणजे प्रखर प्रखर म्हणतो ना आपण, प्रकर्षाने जाणवत होता. आणि त्यामुळे म्हणजे अ, म, खूप अशा घामोळ्या वगैरे आल्या होत्या. आता थोड्या थोड्या कमी आल्या तिकडे आल्यापासून दोन तीन दिवसात. आणि डोक्यामध्ये सुद्धा आता माझे तर हेअर फॉल खूप होतो, त्यामुळे केस खूप विरळ झालेत. तरीसुद्धा म्हणजे पहिले जाड होते तेव्हा तर यायच्या, तर आता तरीसुद्धा एवढे विरळ असून सुद्धा डोक्यामध्ये आलेत. आणि मग असं हवा नाही लागली की खूप त्याची इचिंग होते. तरी मी एक दोन दिवस आड करून धुवायला लागले डोकं, कारण ते खूप असं हे होतं. तर असं अचानक ना आग व्हायला लागली की डोक्यात काही सुचत नाही, त्या घामोळ्या चावायला लागले की, तर असं अगदी म्हणजे डोक्यामध्ये काय आहे आणि काय नाही असं वाटतं. आणि क- असं हात जातोच काही नाही करून. तर आता सध्या तसंच होतं. इथे पण फोरहेडला खूप आलेलं, आता गेल्यात बऱ्यापैकी, पण थोडीशी इचिंग होते. तर असो असं आहे आजचा हा vlog. तर जो की आत्तापर्यंत तुम्ही ट्रॅव्हलिंग बघितलं आणि आता मी बारामतीत आल्यानंतर दोन तीन दिवसानंतर मी शूट करते. तर अ, कसा वाटला आजचा एकंदर व्हिडिओ ते नक्की सांगा कमेंटमध्ये. थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणारे अपकमिंग व्लॉग्स तुम्हाला पाहायला भेटतील. त्याची तुम्हाला एक्झॅक्ट ज्या वेळेत मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेत तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकाल. तर चला आवरून घेते आता मी बाकीचं आणि भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच.